तर मालवण ते रत्नागिरी ही बस देवगडला सकाळी दहा वाजता येते, पण त्या दिवशी ती अचानक कॅन्सल झाली आहे असं समजलं. मग स्टँडवर चौकशी केली तर त्यांनी मला नांदगावपर्यंत जा, तिथून रत्नागिरीला जाणारी बस हमखास मिळेल असं सांगितलं. मग देवगड ते कुडाळ या बसमध्ये बसलो आणि मुंबई गोवा हायवेवरील नांदगावला सव्वा अकरा वाजता पोहोचलो. तिथे समजलं की सावंतवाडीवरून रत्नागिरीला जाणारी जी बस आहे ती आता थोड्याच वेळात येईल. मित्रांनो, त्यानंतर जवळपास अडीच तास रत्नागिरी शहरात जाणारी बस तर सोडाच, पण रत्नागिरी जिल्ह्यात जाणारी सुद्धा एकही बस आली नाही. शेवटी कंटाळून राजापूरपर्यंत रिक्षाने आलो आणि मग तीन वाजता राजापूर ते रत्नागिरी या बसने लांजा पाली मार्गे संध्याकाळी सव्वा पाच वाजता रत्नागिरीला पोहोचलो. प्रवासात मला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे आज मी या मार्गावरून प्रवास केला म्हणून हा प्रॉब्लेम मला समजला, पण कितीतरी माणसं अशी असतील जी इथून रोज प्रवास करत असतील, त्यांचं काय होत असेल? मला असं वाटतं की प्रशासनाने या सगळ्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुमचं मत काय? मला कमेंट करून नक्की कळवा.